नमस्कार, मी Vasaykarin baay आज आली आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. तर नाशिक जिल्ह्यामध्ये सगळ्यात सुप्रसिद्ध असलेलं हिंद केसरी हॉटेल. तर या हॉटेलची खूप नवीन नवीन खासियत आहे आणि ती काय खासियत आहे आपण तिकडे जाऊनच पाहूया. तर चला, बाय. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आता आलो आहे तर Hindkesari branch 2, plot number 27, Indiranagar, Nashik इकडे. तर चला पाहूया ह्या लोकांचं जेवणाची मजा कशा प्रकारे आहे आणि त्यांच्या डिशेस कशा प्रकारे पूर्ण आणि चांगल्या प्रकारे प्रिपेअर केल्या जातात. तर चला. तर चला, हॉटेलमध्ये एंट्री केल्यावर फर्स्ट फ्लोअरलाच आपलं हिंद केसरी हॉटेल आहे. चला. तर हा आहे हिंद केसरी हॉटेलचा आउटडोअर, की तुम्ही हवेशीर हिंद केसरी थाळी बोला किंवा त्यांच्या ज्या प्रिपरेशन असलेल्या थाळ्या आहेत, तर त्या थाळ्यांची तुम्ही मजा इकडे आउटडोअरमध्येही घेऊ शकतात आणि इंडोर पण मी तुम्हाला दाखवते. तर चला. तर हा हिंदकेसरी हॉटेलचा इंडोर तुम्ही बघू शकतात की आउटडोअर तर खूप छान आहेच, तर त्याच्याचप्रमाणे इंडोर पण इतका क्लीन आणि सुंदर आहे की इकडे सगळ्यांचं असं मन रमून जाईल. तर आता आपण ह्या हॉटेलच्या किचनमध्ये आलो आहे. तर आपण महाराष्ट्र थाळी घेणार आहोत. तर ती थाळी कशी प्रिपेअर केली जाते, तर हे आपण हॉटेलचे ओनर निखिल दत्ताराम पालवे. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर दादा, मला तुम्ही प्रिपरेशन कशा प्रकारे सांगाल?
आता ही जी थाळी आपण घेतो, या थाळीचं नाव आहे महाराष्ट्र केसरी थाळी. ही महाराष्ट्र केसरी थाळी जी आहे ती आहे चार व्यक्तींसाठी, जर नुसते ॲडल्ट आले तर. नाही तर मग या थाळीमध्ये आपण दोन फॅमिली घेतो, हजबंड वाईफ एक मुलगा, हजबंड वाईफ एक मुलगा. या थाळीमध्ये सगळ्यात पहिले आपले येतात चार पापलेट. हे जे पापलेट तो एक जाता पापलेट हे पूर्णपणे आपले समुद्राचे फ्रेश सुरमई, पण आपण ही जी वापरतो ही कुलाब्याची फ्रेश सुरमई. त्याच्यानंतर याच्यामध्ये येतात प्रॉन्स. तर प्रॉन्स पण आपले समुद्री प्रॉन्स आहे. याच्यामध्ये 8 प्रॉन्स फ्रायमध्ये जातात, बाकीचे प्रॉन्स करीमध्ये जातात. याच्यामध्ये तुम्हाला काळ्या मसाल्याचं रस्सा मटन, काळ्या मसाल्याचं सुकं मटन येऊन जाईल, 4 चिकन लेग पीसची करी, सुकं चिकन येईल, मटन खिमा, चिकन खिमा येईल. त्याच्यासोबत आमचा कोल्हापुरी तांबडा रस्सा आहे, कोल्हापुरी पांढरा रस्सा आहे, झिंगा चटणी आहे, चपाती, भाकरी, भात आणि रोटी. त्याच्यामध्ये चपाती, भाकरी, भात, रोटी, रस्सा हे सगळं अनलिमिटेड आहे. आता याचं सगळं तुम्हाला मसाला लावायचं प्रिपरेशन आम्ही दाखवून देतो, मग तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारे आम्ही काम करतो. बरोबर फिशला आले लसणाची पेस्ट लावून घेतोय. आले लसणाची पेस्ट लावायचं कारण असं हळदीचं की त्याच्यामध्ये ते पूर्ण तो मासा अँटीबॅक्टेरियल होऊन जातो.
कुलाब्यावरून मच्छी कशा प्रकारे इकडे आणता दादा तुम्ही?
एजंट्स आहे आमचे.
अच्छा.
एजंट्स आहे. साधारणपणे आपल्याकडे दररोज सकाळी मच्छी येऊन जाते.
मी पण कोळीच आहे.
स्पेशल आपल्या इकडे.
तर रोज कमीत कमी तुमच्या किती थाळी अशा प्रकारे जातात?
आता अशा प्रकारे पाहिलं गेलं तर रविवारच्या जवळजवळ 10, 15, 20, 25 अशा आमच्या जातात असतात कंटिन्युअस. कारण ही जी थाळीची जी कन्सेप्ट आहे ही महाराष्ट्रामध्ये फक्त आपल्याकडे आहे. आणि हे जे थाळीचं नाव आपण घेतलेलं आहे महाराष्ट्र केसरी, ही एक कुस्तीची पदवी. ह्याच्यामध्ये 4 प्रकारच्या थाळ्या आहेत. सगळ्यात लहान आहे ती आपली नाशिक केसरी थाळी, जी एका कुटुंबासाठी, महाराष्ट्र केसरी थाळी ही 2 कुटुंबांसाठी, भारत केसरी थाळी ही 3 कुटुंबांसाठी, आणि हिंद केसरी थाळी जी आमची सगळ्यात मोठी आहे ती आहे 4 कुटुंबांसाठी थाळी. तर सगळ्यांचं म्हणणं असं की भारतातली मोठी, विश्वातली मोठी थाळी, पण थाळी काढण्याचं उद्दिष्ट काय हे कुणालाच माहीत नाही. तर थाळी काढण्याचं उद्दिष्ट आमचं असं आहे की जेव्हा आपण घरी एवढे नॉनव्हेज पदार्थ करतो तर त्या गृहिणीला ते पदार्थ तिच्या घरच्यांबरोबर जेवता येत नाही, पण स्वयंपाक बनवून ती एकदम दमछाक होऊन जाते आणि बघून बघून ती इच्छा मरून जाते. तर आता गृहिणीला उद्देशून आम्ही थाळी काढलेली आहे की तिला तिच्या मुलाबरोबर, सुनेबरोबर किंवा नवऱ्याबरोबर ह्या थाळीचा आस्वाद घेता आला पाहिजे निवांतपणे. दुसरं काही कारण नाही. असं आम्ही म्हणत नाही आमची सगळ्यात जगातली मोठी थाळी. थाळीचं सिम्पल फक्त आमचं कारण तेवढंच आहे काढायचं.
हा कोणता मसाला आहे दादा?
हा मालवणी मसाला आहे.
तर हा तुम्ही घरीच बनवता का?
हो, घरीच बनवतो. हे सगळं कॉम्पोजिशन मसाल्यांचं माझ्या बायकोनी तयार केलेलं आहे पूर्णपणे.
अच्छा, म्हणजे दादांच्या मिसेस आहेत ज्योती पालवे. तर
ज्योती पालवे ती पाहायला गेली तर माझी मिसेस म्हणण्यापेक्षा या हॉटेलची ओनर तीच आहे.
अच्छा.
आणि रेसिपीज मी सांगितलेल्या आहे आणि सगळ्या रेसिपीज कंपोज तिने केलेल्या आहेत की कुठे कुठे काय काय कसं घ्यायचं. म्हणजे लिटरली आम्ही आजपर्यंत कधी हळद सुद्धा विकत आणलेली नाही का मिरची नाही, आम्ही दळून घेतो.
अच्छा, म्हणजे हॉटेलचं पूर्ण सामान स्वतः ताई किंवा तुम्ही जाऊन स्वतः आणतात?
हो, ते मग तिच्याकडेच आहे, सगळं काम तिच्याकडे असतं, ज्योतीकडे.
ओके. तुमचे मसाले वगैरे सर्व तुम्ही घरीच बनवता?
हो, घरीच बनवतो आम्ही. घरी म्हणण्यापेक्षा इन सेन्स कसं आहे की जे रॉ मटेरियल जे आहे, जे बेस्ट रॉ मटेरियल ज्या ज्या भागात नाही त्या त्या भागात आम्ही मागवतो आणि त्या हिशोबाने ते तयार करतो.
मागवतो. तुमच्या स्टाफबद्दल काय सांगणार दादा तुम्ही?
आमच्या स्टाफमधले हे जे आता आमचे मित्र परिवारच म्हणा किंवा माझ्या मुलांसारखे, सगळ्यात आमचा हर्षद हा पूर्ण आमच्या किचनचा हेड आहे. ह्याला स्वतःला वैयक्तिक सगळे कामं येतात आणि तो इंटरेस्ट घेऊन काम करतो. ह्याचं नाव अनिल थापा, ह्याला आम्ही दाई म्हणतो. दाई म्हणजे मोठा भाऊ, ही नेपाळी लोकांमध्ये पदवी आहे.
<laughs> ओके.
पण आजच्या तारखेला तिचं काम खरोखर खूप सुंदर आहे. पण त्याच्यामध्ये कुठेही त्याच्या कामात हलगर्जीपणा नाही किंवा अस्वच्छता नाही आहे.
हम्म.
त्याच्यानंतर हा आमचा समीर आहे, हा एक एकदम शूटर आमचा फास्ट आहे.
हम्म.
म्हणजे ह्याचं काम व्यवस्थित आहे, कुठेच
<laughs> समीर भाई क्या बोलोगे?
ह्याची कधी काय अडचण नाही, काही नाही.
<laughs>
आणि ह्या सगळ्यात सगळ्यात मोठा कलाकार आमचा इरफान, म्हणजे मच्छी बिच्छीचं जे काय आहे ते सगळं त्याच्या हातात असतं पूर्णपणे.
इरफान.
म्हणजे टोटल मच्छीचं काम त्याच्याकडेच असतं टोटली.
अच्छा.
आणि हा नरेश, हा आपल्या लहान मुलांसाठी तंदूर, कबाब, रोटी ह्या ज्या गोष्टी आहे त्याच्यासाठी नरेश आहे आमचा पूर्ण.
ओके. तर किती वर्षापासून तुमचा सर्व स्टाफ तुमच्यासोबत आहे?
5 वर्षापासून.
5 वर्षापासून.
2019ला 18ला मी हॉटेल चालू केलं, 19पासून माझ्या बरोबरच आहे मुलं सगळे.
हम्म.
आणि हे सगळे मुलं वेगवेगळ्या भागातले, म्हणजे असं कोणी एवढं प्रोफेशनल नाही.
हां. हम्म.
सगळ्या मुलांचं घेऊन आम्ही एक टीम तयार केलेली आहे. आणि आपण काय केलं, सगळ्या रेसिपीजचे SOPs बनवलेले आहेत.
हम्म.
SOPs म्हणजे कसं आहे की लोकांचं म्हणणं आहे बुवा हाताला चव आणि हे, माझा त्याच्यावरती विश्वास नाही आहे.
हम्म.
जर तुम्हाला चहा बनवायला 1 चमचा साखर लागते 1 कपाला, तर 100 चहाला 100 चमचेच लागले पाहिजे.
हम्म. हां.
ती चिमूट आणि हा प्रकार याच्यावरती माझा विश्वास नाही आहे. म्हणजे आम्ही जे काय केलं आहे ह्या टोटली SOPs तयार केले. म्हणजे उद्या तुम्ही जरी आलात तर तुम्ही पण ही चव देऊ शकता 1001%.
हम्म. अच्छा. हां.
हो, चव तुम्ही पण देऊ शकता. आता ही सगळी मच्छी जी आहे ही आपण एक स्पेशली मच्छीचा तवा बनवून घेतलेला आहे, त्याच्यावरती आता आपण बनवून घेणार आहे, ते मी तुम्हाला दाखवतो कसं आहे ते.
हम्म. हम्म. या हॉटेलचा हा आहे स्टोरेज रूम. ह्याच्यामध्ये सगळं स्टोअर केलं जातं. बघू शकतात की मसाल्याचे तर मोठे मोठे डब्बेच भरले आहेत बघा.
स्पेशली आपण मच्छीसाठी बनवून घेतलेला आहे. पूर्णपणे हा बिडाचा तवा आहे. हा तवा बीड मच्छीला, फक्त मच्छीला, बाकीचे हो तवा म्हणजे याच्यावरती एका साधारण 30 पापलेट 30 सुरमया बसतात.
म्हणजे बिडाचा तवा फक्त तुम्ही मच्छी फ्राय करण्यासाठी फक्त इकडे आहे. एका टायमाला 30 सुरमई आणि 30 पापलेट इकडे फ्राय होऊ शकतात.
ॲक्टर पापलेट बसून जातात. आता ह्याला आपण तवा फ्राय घेतो.
हां, तर दादा तुम्ही ह्याच्यासाठी ऑइल वगैरे कोणतं यूज करता?
ह्याच्यामध्ये कुठलाही स्वयंपाक आपल्याकडे पूर्ण स्वयंपाक फक्त फॉर्च्यूनच्याच तेलात होतो.
ओके.
आपण याच्या व्यतिरिक्त दुसरं तेल कोणतंही वापरत नाही. की आपण सोयाबीन म्हणा किंवा XYZ जे काय असतील. आणि घरी मी स्वतः फॉर्च्यून खातो किंवा तुम्ही घरी फॉर्च्यून खाता, तर माझ्याकडे पूर्णपणे तेल फक्त फॉर्च्यूनचंच वापरलं जातं. त्याच्याशिवाय मी काहीच वापरत नाही. म्हणजे तुम्ही जर डब्बा बघाल माझा,
फॉर्च्यून ऑइलनेच दादांच्या घरी पण दादा फॉर्च्यून ऑइल जे यूज करतात तर तेच त्यांच्या हॉटेलला सुद्धा तेच तेल वापरतात. आणि बघू शकतात की इकडे बघा, दादाने आम्हाला स्वतः डबे काढून दाखवले की हेच इकडे यूज केलं जातं. आणि तुम्ही बघू शकता की याच्यावर फॉर्च्यून तेलानेच मच्छी फ्राय करायला घेतले. बस.
या तुम्हाला प्रॉन्स दाखवून देतो.
काला मसाला मटन. तर मी स्वतः फर्स्ट टाइम लाईफमध्ये बघते की काळा रस्सा असलेलं मटन जे असतं ते अशा प्रकारे असतं. हे बघा. आणि हे आहे चिकन काला मटन, सॉरी चिकन काला रस्सा.
काळा रस्सा चिकन.
हे आहे काळा रस्सा चिकन. तर आपल्याला पूर्ण डिश कशा प्रकारे बनणार आणि त्याला अजून काय काय लागणार अजून दादा आपल्याला माहिती देत आहेत, तर त्याला अजून बघूया. बंद का करतोस?
आता हा जो काळा मसाला आहे, हा आमचा काळा मसाला आहे, म्हणजे जो ड्राय म्हणतो आपण तो या पद्धतीचा असतो.
अच्छा, आपण होममेड आहे.
हा होममेड
हा तुम्ही घरीच बनवता?
घरीच बनवतो.
दादांचे सगळे प्रोडक्ट्स दादा स्वतः घरीच बनवतात. तर हा मेन काळा रस्साचा जो मसाला आहे तो हा आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये ही जी एक बॉटल आहे, साधारण 2.5 किलो मटण तुमचं निघतं ह्याच्यात. 2.5 किलो मटणासाठी एक बॉटल सफिशियंट झाली. याचे आम्ही मेजरमेंट्स करून ठेवलेले आहेत. आणि काचेच्या बॉटल्समध्ये घ्यायचं कारण असं की मसाला ह्युमिडिटी किंवा अद्रकला लागू नये, जो ओलसरपणा आहे, तो जो फ्रेग्रन्स जातो तो जाऊ नये.
हां हां.
नाही तर जनरली लोकांचा स्टोरेजच्या मसाल्याचा बघाल ते खोक्या डब्यात असतात, त्याच्यात ते हात घालतात, नंतर जाळतात, तो वास त्याचा उडून जातो.
आणि वासही त्याला निघून जातो. हां.
मग त्याच्यात काहीतरी आर्टिफिशियल गोष्टी टाकायच्या तो वास आणण्यासाठी. ह्याच्यात हे एअरटाईट असल्यामुळे कसं आहे, हा तयार राहिला तर असाच्या असंच लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेवढं मटण आहे तेवढाच मसाला हा लागतो. नाही तर घेतलं मोठं ते ॲल्युमिनियमचं पातेलं घेतलं, त्यात ते चमचा घालायचा आणि ते अंदाजी टाकायचं असं नाही. उद्या जर कुक नसतं मग समोरच्याला कसं कळणार?
की तुम्ही पण माझ्या इथं स्वयंपाक करू शकता. कारण आम्ही सांगितलेलं आहे, आज आमचा 10 किलोचा बोकड आला की या 4 बॉटल्स घेऊन टाकायच्या, आले लसणाची पेस्ट टाकून द्यायची, तुमचं कांद्याची पेस्ट टाकायची, 4 बॉटल टाकायचा, विषय संपला.
हां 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 घेऊन टाका. तर दादा, आता समजा बाहेर कोणाला मसाला हवा असेल मग तो तुम्ही देता?
नाही, तो सेल नाही करत. हा फक्त घरासाठी नाही, हॉटेलसाठीच.
म्हणजे फक्त हॉटेलसाठी आणि तुमच्या घरासाठी?
घरी पण नाही वापरलं जात नाही. घरचा जो आहे तो तिथीचा वेगळा तयार करते.
म्हणजे फक्त ह्या मसाल्याची चव जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला नक्कीच हिंद केसरी इकडेच येऊन तुम्हाला या मसाल्याची टेस्ट भेटणार आहे.
घेतलेली पूर्ण
आता त्याला प्रॉन्सचा कोटिंग, आता त्याला
कोटिंग त्याला आता हे वरचं कोटिंग वेगळं आहे. जसं तुमचं KFC chicken लागतं कुरकुरीत, तर जनरली प्रॉन्सला कसं असतं की रव्याचं कोटिंग घेतात किंवा तांदळाचं घेतात, तर हे कोटिंग आम्ही वेगळं घेतलं जेणेकरून तुमचा प्रॉन एकदम क्रिस्पी लागतो.
ओके. अच्छा,
म्हणजे जसं आपलं
म्हणजे छोट्या पोरासाठी काहीतरी क्रेझीनेस म्हणून ह्याच्यामध्ये प्रॉन्स जी आहे ती आपल्याला दोन दोन कोटिंगमध्ये फ्राय करून दिली जाते.
हो
तर आपल्यासाठी कुरकुरीत प्रॉन्स होत आहेत आणि हे डीप फ्राय केलं जातं.
प्रॉन्स थाळी लागते. ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले तर आपला जवळा, त्यानंतर सोलकढी येते, सोलकढीनंतर कोल्हापुरी तांबडा रस्सा, कोल्हापुरी पांढरा रस्सा, त्याच्यानंतर इकडे येते तुमची प्रॉन्स करी, आणि याच्यासोबत येतं काय चपाती भाकरी, त्याच्याबरोबर चपाती भाकरी जसं कस्टमर मागेल त्या हिशोबाने आम्ही देऊन टाकतो.
म्हणजे तुमच्याकडे जर आपल्याला मोठी थाळी खायची नसेल तर पर पर्सनसाठी पण इकडे छोट्या छोट्या थाळ्या मच्छीच्या, चिकनच्या किंवा मटनच्या दिल्या जातात आणि त्यासुद्धा इकडे अवेलेबल आहेत.
हो, छोट्या थाळी. हो, ॲक्च्युली कसं आहे, या सगळ्या सिंगल थाळीज आपण केलेल्या आहे.
हां,
मोठी थाळी म्हणजे काय, सगळ्या हॉटेलचा मेनू आपण एकत्र केलेला आहे.
एकत्र
आता ही प्रॉन्स थाळी लागून जाईल, त्याच्यामध्ये चपाती लागून जाईल. मग कस्टमर याच्यात रस्सा जेवढा पाहिजे तेवढा, सोलकढी पाहिजे तेवढी, कोणती गोष्ट जेवढी पाहिजे तेवढी त्यांनी पोटभर खावी. पण ह्याच्यातलं जर काय उष्ट पडलं तर त्याकडनं आपण 50 रुपये दंड घेतो.
अच्छा, तर म्हणजे इकडे ही जी एक माणसाची थाली आहे तर ही प्रॉपर संपवायला पाहिजे आणि नाही संपवली तर दादा 50 रुपये दंड घेतात.
हो,
ॲक्च्युली तर बरोबर आहे, अन्न वेस्ट नाही गेलं पाहिजे.
नाही गेलं पाहिजे, जेवढं लागेल तेवढं द्या.
हां, कारण की प्रत्येक अन्न बनण्याच्या मागे फार्मर्स लोकांचा खूप मोठा हात असतो. आणि दादा, तुम्ही कोणत्या माइंडने हा प्रकार सुरू केला इकडे?
कोणत्या महिने म्हणजे काय होतं की जेव्हा आपण एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला जातो की त्याचं ठरलेलं असतं, पण कधी कधी काय होतं की आपल्याला भात खायची इच्छा खूप असते, तर तुम्ही भात खा पाहिजे तर, भाकरी पाहिजे तर भाकरी खा, चपाती पाहिजे तर चपाती खा, जे पाहिजे ते जेवढं पाहिजे तेवढं.
हां हां.
म्हणजे घरासारखं आम्ही केलेलं आहे पूर्ण. तुम्ही जर मला बोलले की मला चतकुर भाकर द्या, मी चतकुर भाकर देतो.
म्हणजे इकडे आता प्रत्येक डिश सोबत भात आणि भाकरी अनलिमिटेड असते.
रस्सा, म्हणजे चिकन असो, मटन असो, फिश असो, त्याचा रस्सा अनलिमिटेड, चपाती अनलिमिटेड, भाकरी अनलिमिटेड, जवळा अनलिमिटेड, त्यानंतर तुमची सोलकढी अनलिमिटेड, तांबडा पांढरा सुद्धा अनलिमिटेड.
रस्सा, चपाती.
राईसमध्ये सुद्धा आमच्याकडे इंद्रायणी भात वापरला जातो. त्याला जिरा पाहिजे तर जिरा, प्लेन पाहिजे तर पाहिजे, तोही त्यांनी किती खावा. आम्ही असं म्हणत नाही जिरा राईसचे एवढे पैसे द्या, ह्याचे एवढे द्या, हा प्रकार.
हां, म्हणजे आता आता समजा आम्ही डीलची घेतली तर आता आपल्याला आमचं भात संपलं म्हणून अरे परत एक्स्ट्रा चार्जेस लावतील वगैरे असं काय नाही का?
जेवढा पाहिजे तेवढा.
हां, जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही भात आणि सगळं एवढं सगळं अनलिमिटेड देताय एक एक प्रत्येका थालीवर.
हो, ते पूर्ण अनलिमिटेड.
साधारण एक थाली बनवायला किती वेळ लागतो?
महाराष्ट्र असो, हिंद असो, 15 मिनिटात आमची थाळी तयार होते.
अच्छा, 15 मिनिटात मोजून.
मोजून 15 मिनिट, 15 मिनिटात.
आणि आता महाराष्ट्र थाळी आणि हिंदकेसरी थाली, भारत थाली, नाशिक थाली, तर ह्या प्रत्येक थाळीमधलं वेगवेगळं वैशिष्ट्य काय आहे?
हे याच्यामध्ये सगळे क्वांटिटीचा फरक आहे.
हां.
आता नाशिक केसरीमध्ये 2 पापलेट, 2 सुरमई येतात.
हां.
त्यानंतर 4 प्रॉन्स फ्राय येतात, जम्बो प्रॉन्स जे तुम्हाला मी दाखवलं. त्यानंतर 4 प्रॉन्सची करी येते, 2 चिकन लेग पीसची करी येते, सुकं चिकन येतं, सुकं मटन येतं, रस्सा मटन येतो, मटन खिमा, चिकन खिमा.
अच्छा.
त्याच्यासोबत कोल्हापुरी तांबडा रस्सा, कोल्हापुरी पांढरा रस्सा, झिंगा चटणी, सोलकढी. त्याच्यासोबत चपाती, भाकरी, रोटी, नान जे मागाल ते, बटर म्हणाल बटर, साधी म्हणाल साधी. की त्याच्यामध्ये आपण असं काही काम करत नाही की बटरचे पैसे वेगळे वेगळे. आणि ही जी थाळी हे 2 जणांच्या आहारानुसार आपण बनवलेली.
हं,
त्याच्यानंतर ती महाराष्ट्र केसरी थाळी जी आता मी तुम्हाला लावून दाखवणार आहे की ज्याच्यामध्ये सगळी क्वांटिटी 4-4ची येऊन जाते.
हं, हं.
थोडक्यात काय, 4 म्हणजे 4 लोकांना प्रत्येकाला एक पापलेट, एक सुरमई आली पाहिजे खायला.
हां.
तशी भारतमध्ये 6-6ची क्वांटिटी आपण केली, पण हिंदमध्ये 8-8ची क्वांटिटी केलेली आहे की प्रत्येकाला स्टार्टर्समध्ये एक पापलेट, एक सुरमई आणि 2 प्रॉन्स आलेच पाहिजे खायला.
अच्छा. आलीच पाहिजे.
तर लेग पीस म्हणाल तर लेग पीस प्रत्येकासाठी एकदम फ्री आहे, म्हणून आम्ही कट पीस न ठेवता लेग पीस ठेवलेले आहे. प्रत्येक माणसाला एक लेग पीस येऊन जातो, कट पीसमध्ये सुकं येऊन जातं आणि मटणाचं त्या पद्धतीचं.
म्हणजे थाली तुमची सेमच आहे, फक्त इकडे माणसांचा आणि क्वांटिटीचा फरक आहे, बरोबर.
फक्त क्वांटिटीचा फरक आहे. आता याच्यामध्ये असं
तर ह्याच्यामध्ये फरक एवढाच आहे, थाल्या सर्व सेमच आहेत, फक्त माणसांप्रमाणे ती थाली तुम्हाला सर्व केली जाते. आता तुमच्यावर आहे की तुम्ही किती संपवू शकता आणि किती कसं ऑर्डर करायचं आहे ते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं या थाळीचं वैशिष्ट्य असं आहे की आपण जर कुठे अनलिमिटेड बुफेला जातो तर टेबल सोडलं तर विषय संपला.
हां. हां.
मग दुसऱ्या दिवशी आपण विचार करतो, अरे ते मटण छान होतं बरं का, असतं. तर आमच्या इकडे पद्धत अशी, जे काय उरल ते तुम्हाला पार्सल करून देणार. वरतून जर तुम्ही आम्हाला बोललात की आम्हाला 3 भाकरी द्या, थोडा रस्सा द्या किंवा भात द्या, आम्ही तो पण देतो, त्याचा 1 रुपया घेत नाही. की पार्सलचे लोक पैसे घेतात, आम्ही ते पण पैसे घेत नाही.
हं.
पण जेवढं पाहिजे तेवढं खा. आता या थाळीला सुरुवातीला आपला
थांबा, थांबा, थांबा.
जी आम्ही आज खाणार आहोत महाराष्ट्र केसरी थाळी, तर ती थाळीचं प्रिपरेशन इकडे सुरू झालं आहे. तर इकडे 4 पापलेट, 4 सुरम्याचे पीसेस आणि प्रॉन्स पण रेडी झाले आहेत. तर आता ती थाळी कशा प्रकारे सजते तर ते आपण बघूया. आणि दादा, तुम्ही सर्व सांगा मेन्यू काय काय असणार आहेत ते.
आता याच्यामध्ये तुम्ही बघा, 1, 2, 3, 4 पापलेट आलेले आहेत.
हां.
आता ही पहिली सुरमई आपली आलेली आहे. अजून आपली दुसरी, तिसरी, चौथी सुरमई येऊन जाईल. एक तिसरी सुरमई आपली.
बंद. बघा, महाराष्ट्र थाळी कशा प्रकारे सजायला सुरू झाली आहे. आता बघूया आपण. हे झाले 4 पापलेट आणि 4 सुरमई.
आता याच्यात आपले प्रॉन्स येणार. हा एक,
ह्याच्यावर प्रॉन्स.
हा दुसरा, हा तिसरा,
आपल्या प्रिपरेशनसाठी स्वतः दादा लागले आहेत आज.
हा चौथा, हा पाचवा, हा सहावा, हा सातवा आणि हा आठवा प्रॉन आला. हे 8 प्रॉन्स आले.
हे 8 प्रॉन्स आले.
आता येईल पहिला, सगळ्यात पहिले येईल आपली सोलकढी.
या सोलकढी.
सोलकढी नंतर येतोय पांढरा रस्सा. सॉरी, हां, तो पांढरा. सोलकढी नंतर येतोय पांढरा रस्सा. पांढरा आल्यानंतर आला तांबडा रस्सा.
तांबडा रस्सा.
तरी आपली 4 चिकन लेग पीसची करी.
4 चिकन लेग पीसची करी.
ही आली आपला रस्सा मटन.
आला रस्सा मटन.
हे रस्सा मटन आलंय. इकडं आली आपली झिंगा चटणी.
झिंगाची चटणी.
हे आलं आपलं मटन सुक्का काळा मसाला.
हे सुक्का मटन.
हे आलं सुक्क चिकन काळा मसाला.
सुक्का चिकन.
हा आला तुमचा चिकन खिमा.
चिकन खिमा.
हा इकडं आला मटन खिमा.
मटन खिमा.
ही इकडं आली आता तुमची प्रॉन्स करी.
Prawns curry.
तर ही थाळी आता पूर्णपणे तयार झालेली आहे.
तर ही झाली आहे महाराष्ट्र थाळी आपली तयार. आता ह्याच्यासोबत असणार आहे भात आणि भाकरी.
भाकरी.
तर भाकरीचे प्रकार कोणते कोणते असणार आहे दादा?
आता आपल्याकडे बाजरीची भाकरी आहे, चपाती आहे, तंदूर रोटी आहे आणि नान आहे.
बाजरीची भाकरी, चपाती, नान आहे.
तुम्हाला जे पाहिजे ते चॉईस तुमचा, जो पाहिजे तसं. तर तुम्ही बटर रोटी, बटर नान जे काय मागाल ते. आणि हे आपलं आलं सर्व शेवट.
फायनली महाराष्ट्र केसरी थाळी इकडे आलेली आहे आणि वासानेच अर्ध पोट भरलंय. हां, नमस्कार. तर ताई थोड्याशा लेट झाल्या. तर ताई नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तर तुम्हाला ह्या थाळींची कल्पना कुठून सुचली? मी दादांशी खूप बोलली, पण दादा म्हणाले की सर्व काही आणि ओनर पण माझ्या मिसेसच आहेत आणि सगळी आयडिया जी काय आहे ती माझ्या मिसेसनाच सुचली आहे.
<laughs> ॲक्चुअली कसं आहे, थाळीच्या सगळ्या रेसिपी त्या आहेत ना, त्या माझ्या आहेत.
हां.
पण डिझाईन त्यांचं आहे.
<laughs> तरी पण तुम्ही दोघं मिळून येऊन आज एवढा मोठा बिझनेस स्टार्टअप तुमचा झाला आहे आणि हिंदकेसरी नावही खूप आता तुमचं झालं आहे.
<laughs> हां. हो.
तर तुम्हाला कसं वाटतं की आता इथपर्यंत तुम्ही आलात?
नाही, अजून कसं आहे, हिंद केसरी ही खूप मोठी कुस्तीची पदवी आहे, ही खूप मोठी तपश्चर्या आहे.
हां. हां.
अजून आम्ही त्या मार्गाने चाललेलो आहोत की
हां.
अजून आमची पोहोचलो नाही आमच्या डेस्टिनेशनला.
जेव्हा माझ्या भारतभर, या भारतभर जेव्हा माझ्या हिंद केसरीच्या
पोचणार.
फ्रँचायझी.
ब्रांचेस.
ब्रँचेस दिसतील तर त्यावेळेसची मजा थोडी वेगळी असते.
नक्कीच दादा, तुम्हाला त्या गोष्टीसाठी खूप मोठी शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या टीमकडून.
अजून नाही. अजून.
तर ताई, आता तुझ्याशी मला थोडंसं बोलायचं होतं की ह्या सगळ्याबद्दल आता काय वाटतं की तू ह्या लेवलला आलीस? आधी तू लग्न करून नॉर्मल गृहिणी होतीस, तर आता तुझे ब्रांचेस होत चालले आहेत आणि एक ज्योती पालवेचं हॉटेल हिंदकेसरी असं पण ओळखलं जातं, तर त्याबद्दल तू काय सांगशील?
हो, गृहिणी होते. <chuckles> मी एवढंच सांगेन की हे सोपं नाहीये, खूप अवघड आहे आणि जबाबदारी वाढतीये. म्हणजे भारी तर वाटतंय की आता हे एक नंतर दोन, पण मग त्याच्या अगेन्स्ट आपल्याकडे जबाबदारी पण वाढतीये.
अच्छा. जबाबदाऱ्या वाढतात.
हे कुठेच याला टेस्टला धक्का नाही लागला पाहिजे, हा विचार सतत बॅक ऑफ माइंडच चालू असतो.
हां.
सो ती एक जबाबदारी वाढली असं मला वाटतं.
ताई, हिंदकेसरी तुमचा दोघांचा प्रवास इथपर्यंत कसा आहे?
<chuckles> तसा प्रवास म्हणशील तर कठीण आहे. आता भरपूर कष्टांनी भरलेला पण होता आणि आनंददायी पण होता. जेव्हा लोकं अन्नदात्री सुखी भव असा आशीर्वाद देतात ना, ते समाधान त्यांच्या चेहऱ्यावरचं जे आहे ना, ते आमचं कष्ट सगळे पळून लावतात.
हं.
ते जे स्माईल आहे सगळ्यांचं, जे याला ॲप्रिशिएट करतात फूडला, ते मिळालं ना की मग कष्टांचं चीज झाल्याचं समाधान मिळतं.
<chuckles>
आणि प्रवास 4 वर्षांचा आहे, थोडा थोडका नाही, 4 वर्षांचा. त्यात लॉकडाऊन, कोविड, सो मोठी आहे, मोठी गाथा आहे ती म्हटलं तरी चालेल. पण मग आम्ही शिकलो, यातनं खूप शिकायला मिळालं.
तुम्हाला कधी तुमच्या कधी असे चढ-उतार आलेत?
खूप चढउतार आले, खूप चढउतार आले.
हे सांगायला आता वेळ पण पुरणार नाही. खूप चढउतार आले आणि नक्कीच मी एखाद्या दिवशी नक्कीच सांगायला आवडेल मला हे माझे सगळे चढउतार.
अच्छा. नक्की सांगा तुम्ही, कारण की प्रत्येक बिझनेसच्या मागे आता तुमच्या दोन दोन ब्रांचेस उभ्या आहेत.
एक
तर आता मला दादांनी आधी दाखवलं की आमच्या मुंबईमध्ये सुद्धा दादांची नवीन ब्रांच सुरू होते भिवंडी मार्गे.
हो. Yes.
तर मी दादांना खरंच आधी बोलली की दादा खरंच तुम्ही तिकडे करा, खरंच तुम्ही तिकडे करा.
<laughs> चला, तुमच्यासारख्या ब्लॉगर्स लोकांनी येऊन व्हिजिट करून आमचं एवढं हे, ॲक्च्युली माझं तर सोशल मीडियाला सगळ्यात पहिले मोठा thanks आहे की आम्हाला सगळ्या जगापर्यंत महाराष्ट्रभर पोहोचवलं आहे, तर ते सगळ्या सोशल मीडियाच्या टीमला, मी प्रत्येक फूड ब्लॉगरला thank you म्हणेन इथं तुझ्या वतीने.
हां, welcome welcome.
Yes.
तर इकडे येऊन मला दादा पण भेटले, ताई पण भेटली आणि पूर्ण हॉटेल मी त्यांच्या फिरली, एकदम रोडपासून तर पार किचन बिचन पूर्ण फिरली. तर आता वेळ आले तर हॉटेलची सगळ्यात मेन आहे ती टेस्ट, आणि जी थाळी मी खायला इकडे स्पेशल आलेली आहे तर ती आता मी खाते. Thank you. Amazing prawns तर अमेझिंग झाले. नको. Thank you ताई की एवढ्या लांबून मला बोलवून आणि इतकी चांगली टेस्ट आणि एवढं छान वाटलं ना,
तू Vasaykarin आहेस, तर तुला आमची मच्छी, आमचं थाळी कशी वाटली?
खूप छान वाटली. मग मला तर स्पेशल तुमचा जो मटन रस्सा होता, हो माय गॉड, मला इतका आवडला की तो मी लिटरली रस्सा पीत बसलेली. पण खरंच मनापासून सांगते हा की मला खूप खूप म्हणजे खूप तुमची थाळी आवडली आणि सगळ्यांना मी सांगेल की तुम्ही इकडे याच. पण मी तर नेक्स्ट टाइम नक्की कन्फर्म तुला फोन करून येणार आहे.
Thank you.